दुखतं
इथं
आणि वर बघितलं
इथं मागे.
मानेला काय काय होतंय तुम्हाला त्रास?
हां, मागे पूर्ण एक बाजू आहे ना इथपर्यंत एकदम मानाला कळ लागून राहते आणि हे ना एकदम ठणकत इथपर्यंत.
हं. ठणकत.
हां, मी अकोल्यावरून.
कुठून आले तुम्ही? मान दिल्ली सोडा एकदम. ज्या प्रमाणात इकडे वाकायला पाहिजे ना तेवढी वाकत नाही, इकडे जरा जास्त वाक, बरोबर.
नाही वा. हां,
इथे
नमस्कार, मी अकोल्यावरून आलो आहे. मला मानेचा त्रास होता, इकडं तिकडं पाहता येत नव्हतं मानेने.
हां, ते
ना आता बरंच पन्नास टक्क्याला वर फरक पडला. मान वळायला लागली एकदम इकडं तिकडं.
पन्नास टक्के. अच्छा अच्छा. पहिली मान उजवीकडे डावीकडे होऊन देत नव्हती.
नाही नाही, अजिबात नव्हती वळत. वेदना होत होत्या, सारखं ठणकत होतं.
अच्छा अच्छा.
दोन तीन महिन्यापासून होतं साधारण.
दोन तीन महिने
डॉक्टरी उपचार केले ते तसे काही फरक नाही पडला.
फरक नाही पडला. आमची माहिती कुठून भेटली तुम्हाला?
यूट्यूबवरून.
यूट्यूबवरून भेटली. तुमच्यासारख्या जर मानदुखीचा त्रास असेल तर काय सांगता करा?
हा, इथं आलं पाहिजे, शंभर टक्के फरक पडतो.